Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश जनार्दन वावळ.
आज एक नाशिकचं पथक, पोलिसांचं पथक, ATSचं पथक तुमच्याकडे आलं होतं. नक्की काय विषय होता?
विषय असा आहे की नाशिकमध्ये कारवाई करताना त्यांना काही बांगलादेशी नागरिक सापडले आणि त्याचा धागादोरा तपास करण्यासाठी ते आज या ठिकाणी खरं तर आले होते. आणि आमच्या आपण मागे पाहू शकता, आमच्या त्या इमारतीमध्ये एक काही दिवसापूर्वी काही नागरिक आले होते. आमचा व्यवसाय आहे म्हणजे रूम भाड्याने द्यायचा व्यवसाय आहे. तर काही नागरिक आले होते आणि त्यांनी आम्हाला रूमविषयी विचारणा केली. आमच्याकडे म्हणजे कायम लोकं येत जातात, भाड्याचा व्यवसाय असल्यामुळे रूमसाठी लोकं येत जात राहतात आणि त्यामुळे काही नागरिक आमच्याकडे आले होते की बाबा आम्हाला राहायला रूम पाहिजे. आणि मग आल्याच्यानंतर आमची आई तो सगळा व्यवहार बघते. तर आम्ही त्यांना डॉक्युमेंट्स वगैरे विचारले आणि त्यांनी पण आम्हाला सांगितले की आम्ही राहिले, तुम्ही चौकशीला आले होते. तर ते बोलले की आमच्याकडे काही थोडंफार सामान आहे ते इथं ठेवतो आणि 2 दिवसात आम्ही डॉक्युमेंट घेऊन आपल्याला येतो. डॉक्युमेंट घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्यांनी आम्हाला नंबर पण काय त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरवर काही दिला नाही, परंतु ते काय पुन्हा आलेच नाही. त्यामुळं आम्ही ती रूम त्यांना देण्यासाठी आम्ही तशीच ठेवली. आणि आज जर आपण पाहिलं तर डायरेक्ट पोलीसच त्यांना घेऊन आले की ही बांगलादेशी नागरिक आहे. वास्तुस्थिती पाहता आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही इथले भारतातलेच आहे, आमचा पेंटिंगचा व्यवसाय आहे.
तुम्ही नक्की कोणते डॉक्युमेंट्स मागितले होते त्यांच्याकडे?
आम्ही त्यांना इथला जो काही आपला भारत देशाचा मूळ पुरावा आहे, आधार कार्ड, रेशनिंग कार्ड वगैरे कागदपत्र आम्ही त्यांना विचारली होती.
आधार कार्ड. म्हणजे ते जेव्हा नारायणगावमध्ये राहायला आले तेव्हा तुम्ही त्यांना विचारलं का की तुम्ही कुठून आलात काय?
हां, हो, आम्ही विचारलं होतं त्यांना. तर ते काय बोलले की आम्ही आमचं बाबा पेंटिंगचा व्यवसाय आहे, आम्ही इथलेच पश्चिम बंगालचे भारतातलेच आहे, आमचा हा व्यवसाय आहे आणि आम्ही दुसरीकडे कुठेतरी राहिलो होतो, तिथून आम्ही आता आमचं तिकडचं काम संपलं आहे म्हणून आम्हाला या नारायणगाव परिसरामध्ये काम भेटतं आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी आम्हाला राहायची व्यवस्था पाहिजे म्हणून ते आले होते. खरं तर असा विषय होता तो.
मग आज जे नाशिकचं पथक आलं होतं ATSचं, त्यांनी नक्की तुमच्याकडे काय चौकशी केली?
हां, त्यांनी या ठिकाणी कुठे राहिला होते किंवा काय असं चौकशीसाठी ते आले होते आणि आम्हाला त्यांनी एक नोटीस दिलेली आहे की 10 तारखेला तुम्ही येऊन तुमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडा आणि 10 तारखेला आम्ही तिथं जाऊन आमचं नोटीस आत्ता ते आत्ता कारवाईसाठी आले, त्यांनी आम्हाला एक लेखी नोटीस.
नोटीस आत्ता दिली का तुम्हाला? तुमच्याकडे नक्की चौकशी काय केली त्यांनी?
चौकशी म्हणजे अशी काही केली नाही की बुवा हे नागरिक कधीपासून आले होते, तुम्ही त्यांना ॲग्रीमेंट वगैरे केलं आहे का, तर ते आमच्याकडे पहिल्यांदाच आले होते, त्यामुळं आम्हाला डॉक्युमेंट ते घेऊन येणार होते आणि डॉक्युमेंट घेऊन आल्यानंतर रीतसर आम्ही ॲग्रीमेंट करणार होतो, परंतु ते डॉक्युमेंट घेऊन आलेच नाही. आणि आज पाहतो तर डायरेक्ट त्या नागरिकांना म्हणजे आम्ही तर खरं तर ओळखत नाही हेच होते का, पण आता त्यांचं म्हणणं होतं का आम्ही आलो होतो, त्यामुळं कदाचित ते असावेत असं.
कारण तुम्ही एकदाच पाहिलं होतं त्यांना?
एकदाच पाहिलं होतं आणि ते पण चालू चालूमध्ये आले होते.
एवढं लक्षात राहण्यासारखं नसतं.
ते पण माझी आई होती, तिला काय तिचं पण वय झालेलं आहे, तिला निश्चित आठवत नसेल बाबा नेमकी हेच होते का. पण आज त्यांना जे पकडलं तर ते बुवा आले होते, बाबा आम्ही इथं आलो होतो.
ती खोली अजून त्यांच्या ताब्यात होती की तुम्ही त्यांना दिलीच नव्हती?
नाही नाही, खोली त्यांच्या ताब्यात वगैरे काहीच नव्हती, त्यांना आपण दिलीच नव्हती. ते फक्त काय बोल
आता पोलिसांना त्या खोलीमध्ये काय सापडलं?
ते काय त्यांनी ते थोडीफार त्यांची भांडी होती, काय साहित्य होतं.
तर जर ते खोली त्यांच्या ताब्यात नव्हती तर त्यांचं सामान इथं कसं काय होतं?
सामान म्हणजे त्यांनी फक्त घेऊन सामान बाल्कनीमध्ये ठेवलं होतं की आम्ही येतो, आल्यानंतर जर का आपला ॲग्रीमेंट झालं, व्यवहार झाला तर आम्ही रीतसर राहायला सुरुवात करू किंवा खोली ताब्यात घेऊ. खोली त्यांच्या ताब्यात वगैरे काही नव्हती.
चावी मग त्यांच्याकडे होती, तुमच्याकडे होती?
नाही नाही, चावी वगैरे त्यांना काही दिलेलीच नाही. चावी आमच्या ताब्यात आहे. त्या घरांना काय म्हणजे असं काय लॉक द्यायचं नाही.
पोलिसांना होतं ना.
ज्यावेळी आपण ॲग्रीमेंट करतो त्याचवेळी त्या लोकांकडे आपण चावी वगैरे देतो, असं काय दिलेलं नाही आम्ही.
आता तुम्ही म्हणला का बा भाड्याचं घर भाड्याने देणं आमचा व्यवसाय आहे, तर तुम्ही इतर भाडेकरांचे पेपर पोलिसांना दिलेले आहेत का?
हां हो, आमचं ते आता काय झालं आहे, भाडेकरू आमचे येतात जातात म्हणजे नेहमी, तर आले की आम्ही त्यांचं बाबा पहिल्यांदा डिपॉझिट घेतो, पैसे आले त्याच्यानंतर आम्ही रीतसर ॲग्रीमेंट करतो आणि मग ती डॉक्युमेंट आम्ही पोलीस स्टेशनला जमा करत असतो, असा विषय.
आता आज नारायणगाव पोलीस स्टेशनचं कोणी अधिकारी या पथकाबरोबर होतं का?
नाही, नारायणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी तर एक कर्मचारी भुसावरे मला असं वाटतं होते.
नाही, अधिकारी नाही, पोलीस कर्मचारी शेळके शेळके होते.
कोण? हां, शेळके म्हणून कर्मचारी होते, परंतु त्यांनी काय आमच्याकडे चौकशी केलेली नाही आहे. जे काय नाशिकचं स्क्वॉड होतं ते झालेलं आहे.
तुम्हाला जे 10 तारखेला बोलवले ते नाशिकला बोलवले की कुठे बोलवले?
आम्हाला नाशिकला बोलवलं, आडगाव पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी आम्हाला नाशिकला त्यांनी म्हणजे रीतसर आम्हाला नोटीस दिलेली आहे.
काय सांगाल, एक वेगळा प्रश्न विचारतो. नारायणगावमध्ये अनेक बांगलादेशी राहतात अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता काय होतं की बांगलादेशी नारायणगावमध्ये राहतात अशी चर्चा आहे, मागे पण बातमी होती. परंतु काय होतं आहे की बांगलादेशी नागरिक जरी इथं नारायणगावमध्ये असले तरी पण आपल्या भारतातले जे बंगाली आहे ती लोकंसुद्धा नारायणगावमध्ये बरेचसे आहेत पश्चिम बंगालमधले, तर त्यांचा देखील व्यवसाय हा पेंटिंगचा व्यवसाय आहे. हे बांगलादेशी लोक इथं आलेले असतील त्यांचा देखील व्यवसाय हा तेच करतात. त्यामुळं निश्चित हे बांगलादेशी आहेत का भारतीय आहे याच्यामध्ये थोडंसं नागरिकांमध्ये कन्फ्युजन आहे. परंतु आता या ठिकाणी गावच्या पातळीवर ग्रामस्थ असतील, पोलीस असतील, यांनी आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी त्यांची चौकशी करा की ते म्हणजे कशासाठी आलेत, काय त्यांचा हेतू काय आहे, असं म्हणजे आम्ही पण आवाहन करतोय.